श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा या सर्व वैज्ञानिक वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण तुम्हाला माहीत आहे का? तर मी आज तुम्हाला ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे नवनाथ पारायणाचे आणि गुरुचरित्र पारायणाबद्दल माहिती तुम्हाला मिळून जाईल. चला तर मग सुरू करूयात आजचा हा नवीन व्हिडिओ. दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार व रात्रीचे चारचे प्रहर असतात. यात दिवा लावण्याची वेळ महत्त्वपूर्ण मुख्यात त्या दोन असतात, सायंकाळ आणि कातर वेळ. पण या दोघांमध्ये फरक असतो, तो कसा बरं? तर दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, तर जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होतो. या चालू होण्यामधील वेळ हीच कातर वेळ असते, जी संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस ते सात वाजून तीस आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितले आहे. म्हणून तर आपले पूर्वज म्हणायचे ना बघा, नेहमी सातच्या आत घरात या. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटाच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तीचा आगमनाचा काळ असतो. दिवे का लावावेत हे प्रथम लक्षात घ्यावे. दिवे लावणे म्हणजे काय? दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. त्यामुळे जे जीवन जंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, शरीरात आपल्या प्रवेश करू शकतात व स्वास्थ्य आपले बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणूनच दिवे लावावेत. तसेच प्रकाशाची कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण असते, कारण की बऱ्याचदा वाईट शक्तीचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करण्यास वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी मोठ्या प्रमाणात अपघात होतात बघा. या काळालाच कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. शक्तीचे प्राबल्य अधिक असते, त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती शक्तींमुळे मुलांचे मन, बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय निर्माण करतात. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभंकरोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती रक्षक संरक्षक कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून संरक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये शास्त्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात, दिवा लावल्यावर कुलदेवता आणि ग्रामदेवता ह्या राखणदारासोबत फर फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे त्या वास करतात व घरातील व्यक्तींना व घरात वाईट स्पंदनांपासून संरक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप अनेक रूप धारण करून येते व अनेक रूप धारण धारण करून जेथे दिवा लावली दिवा लावला जातो त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळेचाच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसलं की समजून जायचे लक्ष्मी आपल्या आजूबाजूला अदृश्य रूपात वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातारवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातारवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा तुळशी तुळशीजवळ लावावा. दिवा लावल्यानंतर घरातील सुवासिनीने दिवा लावावा की घराचे मुख्यदार उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू व्हावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त असतात नाही का? आणि कामावरून संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्की करावा, कारण की जसं आपले आई वडील मुलांची वाट बघतात की मुलं कधी घरी येतात, तसंच तीच वाट आपली कुलदेवता देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत आपण घरी येईपर्यंत आपली व आपल्या घराची जबाबदारी ही ती घेत असते. त्यामुळे घरी आल्यानंतर नेहमी साडेसात नंतर किंवा साडेसहा नंतर साडेसात नंतर दिवाबत्ती नक्की करावी व आपल्या लहान मुलांकडून शुभंकरोती म्हणून घ्यावी. राग नका मानू, पण ही आत्ताची सत्य परिस्थिती आहे. दिवस बदलले आहेत. आता संध्याकाळ झाली की वेध लागतात ते पब, क्लब, बारमध्ये बाहेर फिरायला जाण्याचे. दिवा लावला तर खूप दूरची गोष्ट आहे, बिल येतं म्हणून घरातील लाईटसुद्धा बंद करून जातात लोक बाहेर. याचे परिणाम काय होत आहेत ते वेगळं सांगायला नको, आपण पाहतच आहोत. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आणि पटला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि मी सांगितल्याप्रमाणे नक्की ह्या गोष्टी अंमलात आणा. चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर अखंड राहो. धन्यवाद.